आज क्रिसमस निमित्त तर आपल्या गप्पा गोष्टी होणारच आहेत, परंतु सोबत मी तुम्हाला करवणार आहे तो सैरसपाटा आमच्या नेबरहुडचा आणि आपण पाहणार आहोत छान क्रिसमस डेकोरेशन्स. शेजार पाजारी अनेक कॅथलिक कुटुंब असलेल्या वातावरणामध्ये माझं बालपण गेलंय. माझं शिक्षणसुद्धा कॅथलिक स्कूलमध्ये झालंय. त्यामुळे मला कॅथलिक बांधवांबद्दल, त्या संस्कृतीबद्दल आणि विशेषतः नाताळबद्दल फारच आत्मीयता आहे. शाळेत असताना चर्च कॉयरमध्ये मी अनेक वर्ष क्रिसमस कॅरलसुद्धा गायलेली आहेत आणि म्हणूनच माझी क्रिसमसवर फार माया आहे की दरवर्षी त्याचं आम्ही जंगी स्वागत करतो. भारतात असो किंवा अमेरिकेमध्ये घरामध्ये क्रिसमस ट्रीसुद्धा सजवतो, जे तुम्ही मागे पाहताय माझ्या. क्रिसमस आला ना की मला हमखास आठवण येते ते पिंटो आंटी आणि अंकलची. आंटीकडे आम्ही ट्युशनला जायचो, त्या स्ट्रिक्ट होत्या, परंतु त्यांचे हसबंड होते ते फारच लविंग, फार मायाळू आणि खूप मिश्किल होते. आमचा फार लाडही करायचे आणि हसवायचं सुद्धा खूप. आणि क्रिसमसच्या वेळी तर इतके आम्हाला ते प्रेझेंट्स आणायचे, खूप सारी आम्हाला स्वीट्स द्यायचे आणि विशेषतः जो घरी केलेला फराळ त्यांचा असायचा तो सुद्धा खूप मला आवडायचा. ते दिवाळीचंच पदार्थ असायचे मोस्टली, परंतु तुम्ही बघा हा कल्चरल इन्फ्लुएन्स आपला हिंदू सणांचा जो आहे तो या क्रिसमसवर पण झालेला होता. आणि तीच पदार्थ शेव, शंकरपाळ्या किंवा करंजी, लाडू ते क्रिसमसला सुद्धा बनवत असत, परंतु त्याचा फ्लेवर अगदी वेगळा दिवाळीच्या फराळापेक्षा. आणि विशेषतः मला ते प्लम केक्स आणि अच्चपम हे खूप आवडायचे. अच्चपम ॲक्च्युली केरलामधला हा पदार्थ आहे आणि क्रिसमसला तो रोज कुकीज म्हणून बनवला जातो. तेव्हा आमचाही प्रयत्न असतो दरवर्षी घरी प्लम केक किंवा इतर क्रिसमसचा फराळ बनवण्याचा. नाताळ सण हिंदुस्थानामध्ये सुद्धा दिवाळी, दसरा, होळी इतकाच महत्त्वाचा मानला जातो. मराठी शाळांना सुद्धा महाराष्ट्रामध्ये 8-10 दिवस सुट्टी असते नाताळाची. क्रिसमस म्हणजे डिसेंबरमध्ये येणारी दुसरी दिवाळीच इतपत आपण हिंदूंनी या सणाला आपलं मानलंय. वेगवेगळ्या संस्कृतींचा इतका सुंदर मिलाप इतर कुठल्याही देशात दिसणं दुर्मिळ काय अशक्यच आहे. अमेरिकेत आणि इतर देशातही राहिलोय, परंतु खऱ्या धर्मनिरपेक्षतेचं दर्शन हे हिंदुस्थानातच घडतं. आणि तरीसुद्धा असहिष्णुतेचे गालबोट हिंदुस्थानाला लावणारे कृतघ्न सुद्धा भारतातच भेटतात.
अनेक देशात नाताळ भर हिवाळ्यातच साजरा होतो, म्हणून त्याची ऊर्जा ही शांत शीतल आहे. ते वातावरणच निराळं असतं. हवेची प्रत्येक झुळूकही जणू प्रार्थना म्हणतच येत जात असते. इतर देशात क्रिसमस तसा शांततेत साजरा करतात, परंतु आपल्याकडे न्यू इयर सेलिब्रेशन म्हणता म्हणता आता भारतात क्रिसमसलाही पार्टीज होऊ लागल्या आहेत. त्यामुळे तरुणाई या अशा सण सोहळ्यांसाठी जास्त उतावीळ असते. त्यामुळे आता हळूहळू गणेशोत्सव, नवरात्र आणि प्रामुख्याने होळीलाही पार्टीचं स्वरूप येऊ लागलंय आपल्याकडं. परंपरागत सण साजरे करण्याच्या कल्पना मात्र त्यांना बुरसटलेल्या वाटू लागल्या आहेत. ज्याला पाश्चिमात्य संस्कृतीचा आपण सर्व प्रादुर्भाव समजतो, त्या उलट त्यांच्या देशात सण समारंभ अतिशय शांततेत व शिस्तीत साजरे होतात. त्यांचे अनुकरण करण्याच्या फंदात आपण मात्र अर्ध्या हळकुंडात पिवळे होऊन अतिशयोक्ती करत आहोत. मान्य आहे, आपल्या भारतातच सणासुदींची खरी मजा असते आणि आम्ही सुद्धा ते फार मिस करत असतो इकडे अमेरिकेत. परंतु आपल्या सण समारंभांची मर्यादा कशी राखावी हे आपल्याला तिसऱ्या माणसाने येऊन सांगण्याची गरज पडू नये. मी काय दिवाळीला फटाके फोडू नका किंवा रंगपंचमीला पाणी बचत करा असं सांगणाऱ्यांचं समर्थक नाहीये. आपल्याच देशात आपले सण जल्लोषात साजरे करण्याची कसली आली चोरी की मोगलाई. पण कुणाला त्रास देऊन सण साजरे करण्याच्या मी नक्कीच विरोधात आहे. आपण जो सणासुदीला धांगड धिंगाणा घालतोय ना, ते पाहून आता इतरांनाही ऊत येतोय. आपण जर आपले ढोल ताशे डीजे कंट्रोलमध्ये ठेवले ना, तर त्यांचे कर्कश भोंगे सुद्धा आपोआपच शटाप होतील. अजून तरी कुणी नाताळमध्ये नाठाळपणा केलेला आढळून आलेला नाहीये, टचवूड, किंबहुना माझ्या ऐकिवात नाहीये. परंतु काय सांगता येतं, हिंदुत्वात तर नाहीच नाही, परंतु बौद्ध धर्म, इस्लाम, ख्रिश्चॅनिटी अशा कुठल्याही धर्मामध्ये उथळ सेलिब्रेशन्सचा पुरस्कार होत नाही. शांतता, सद्भावना, धैर्य राखून आपापसात सुद्धा सण छान साजरे करता येतात. खूप सरस संकल्पना आहे क्रिसमस मागे. क्रिसमस ट्री हे उमेदीचे प्रतीक आहे. जर्मनीमध्ये सुरू झालेली ही प्रथा आहे. गारठ्याने निसर्ग गोठून जातो, पालवी नाहीशी होते, तेव्हा काहीच झाडे जी कायम हिरवीच राहतात त्यापैकी एक म्हणजे क्रिसमस ट्री, जे उमेद देणारे म्हणून त्याला सजवले जातात क्रिसमस काळात. आणि नात्यातली ऊब टिकून राहावी यासाठी अशा निमित्ताने मित्रमंडळींच्या, वरिष्ठांच्या भेटी घ्याव्या, घरी आमंत्रित करावे सर्वांना, लहानांना आवडीच्या भेटवस्तू क्रिसमस प्रेझेंट्स म्हणून द्यावे, घरातील सर्वांनी मिळून डेकोरेशन करावे. ऑफकोर्स येशूच्या भक्तीचा अंशही आहेच त्यात. पिक्चरमध्ये वगैरे पाहून आपल्याला वाटतं युरोप अमेरिकेमध्ये लोक रस्त्यावर नागडे नाचतात, म्हणून आपल्याकडे अगदीच कमरेचं सोडणंच बाकी ठेवलंय काही लोकांनी. सोशल मीडियामुळे तर अगदी कळस झालाय, पण परिस्थिती याच्या अगदी उलट आहे. सणांची सुद्धा शिस्त ठेवली जाते इकडे.
प्रथम जेव्हा मी भारताबाहेर हे सर्व अनुभवलेलं ना, मला अगदी कल्चर शॉक भासला. फार ऑड वाटलेलं. वाटायचं आपल्याकडे क्रिसमस यापेक्षा भारी साजरा करतात, पण जेव्हा दृष्टिकोन बदलून पाहिले तेव्हा जाणवलं की यात सुद्धा वेगळीच मजा आहे, पावित्र्य आहे. आपल्याकडेही सर्व छानच आहे म्हणा, फक्त कमतरता आहे ती शिस्तीची. मग का नाही आपण पण एक संकल्प करूया? आता तर निमित्त सुद्धा आहे. आपले सण साजरे करताना शिस्त अंगीकारण्याचा संकल्प, अर्थात न्यू इयर रेझोल्युशन आपण जर केले तर खरंच किती मजा येईल ना. सर्वांना वर्षाखेरीच्या खूप खूप शुभेच्छा. मेरी क्रिसमस आणि पुढच्या वर्षीसाठी हॅपी न्यू इयर.